नमस्कार माय युट्यूब फॅमिली, तर Mhadaच्या kokan मंडळाच्या लॉटरीसाठी अर्ज करण्यास मुदतवाढ, 25 डिसेंबरपर्यंत अर्ज विक्री स्वीकृती प्रक्रिया. तर काय आहे अपडेट, चला पाहूया सविस्तर माहिती. 2264 घरांच्या सोडतीला अखेर 15 दिवसांची मुदतवाढ. Mhadaच्या kokan मंडळाच्या 2264 घरांच्या सोडतीची अर्ज विक्री प्रक्रिया मंगळवारी संपुष्टात येत असून अर्ज विक्री स्वीकृतीला अत्यल्प प्रतिसाद मिळाला आहे. आतापर्यंत 2264 घरांसाठी अनामत रकमेसह केवळ 4989 अर्ज दाखल झाले आहेत. त्यामुळे अखेर अर्ज विक्री स्वीकृतीला 15 दिवसांची मुदतवाढ देण्यात आली आहे. आणि आता या मुदतवाढीनुसार 10 डिसेंबरऐवजी 25 डिसेंबरपर्यंत अर्ज विक्री स्वीकृतीची प्रक्रिया सुरू राहणार आहे. kokan मंडळाकडून 20% योजनेतील 594, Mhada गृहनिर्माण योजनेतील 728 तर 15% योजनेतील 825 घरांसह विखुरलेल्या 117 घरे अशा एकूण 2264 घरांसाठी 11 ऑक्टोबरपासून अर्ज विक्री स्वीकृती प्रक्रियेस सुरुवात केली. सोडतीच्या वेळापत्रकानुसार अर्ज विक्रीची मुदत मंगळवारी रात्री 11:59 संपुष्टात येणार आहे. आणि असे असताना सोमवारपर्यंत 9 डिसेंबर 2264 घरांसाठी 13,249 जणांनी अर्ज भरले आहेत, तर यातील केवळ 4989 अर्जदारांनी अनामत रकमेसह अर्ज सादर केले आहेत. एकूण 2264 घरांसाठी केवळ 4989 अर्ज आले असून हा प्रतिसाद अत्यंत कमी आहे. त्यामुळे अखेर मंडळाने अर्ज विक्री स्वीकृतीला 15 दिवसांची मुदतवाढ दिल्याची माहिती मंडळाच्या मुख्य अधिकारी रेवती गायकर यांनी दिली. या मुदतवाढीनुसार 25 डिसेंबरपर्यंत आता अर्ज विक्री स्वीकृती प्रक्रिया सुरू राहणार असून या दरम्यान अर्ज संख्येत वाढ होईल अशी आशाही त्यांनी व्यक्त केली आहे. 20% योजनेला प्रतिसाद मंडळाच्या 2264 पैकी सर्वाधिक 825 घरे 15% एकात्मिक योजनेतील असून या घरांना सर्वात कमी प्रतिसाद मिळाला आहे. 825 घरांसाठी अनामत रकमेसह केवळ 58 अर्ज दाखल झाले आहेत. Mhada गृहनिर्माण योजनेतील 728 घरे सोडतीत असताना या घरांकडेही इच्छुकांनी पाठ फिरवली आहे. या घरांसाठी केवळ 241 अर्ज अनामत रकमेसह दाखल झाले आहेत, तर विखुरलेल्या 117 घरांसाठी 125 अर्ज अनामत रकमेसह प्राप्त झाले आहेत.
तीन प्रकारच्या योजनातील घरांना प्रतिसाद मिळू शकलेला नाही. मात्र दुसरीकडे 20% योजनेतील घरांना मात्र चांगला प्रतिसाद मिळाला आहे. 20% सर्वसमावेशक योजनेतील 594 घरांसाठी 12,617 जणांनी अर्ज भरले असून यातील 4,639 जणांनी अनामत रकमेसह अर्ज सादर केले आहेत. म्हणजेच 2,264 घरांसाठी सादर झालेल्या एकूण 4,989 अर्जांपैकी 4,689 अर्ज 20% योजनेतीलच आहेत. तर Mhada kokan lotteryला सुद्धा मुदतवाढ मिळालेली आहे. हीच अपडेट मला आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार.